आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेरच्या विकासासाठी सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तमपणे कार्यरत असणारी I love Sangamner या संस्थेच्या माध्यमामधून गोकुळाष्टमी निमित्तानं भव्य असा दहीहंडी उत्सव आणि वेशभूषा स्पर्धा कार्यक्रम उत्साहात पार पडलेत. 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये संगमनेर शहरामधील तब्बल 22 ठिकाणी एकाच वेळी दहीहंडी सोहळा तसेच राधाकृष्ण वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्यात. या उपक्रमामध्ये बालकांनी राधाकृष्ण वेशभूषेमध्ये सुंदर असं सादरीकरण केलं तर युवकांनी थरारक दहीहंडी फोडून उत्सवाला आणखीनच रंगत आणली. या 22 ठिकाणांमध्ये देवी गल्ली मित्रमंडळ, ज्ञानेश्वर गल्ली मित्रमंडळ, रेणुका उत्सव मित्रमंडळ, साळीवाडा महाराणा प्रताप युवक मंडळ, इंदिरानगर युवा प्रतिष्ठान, भीमगर्जना मित्रमंडळ, नवख्या गणपती मित्रमंडळ यासह अनेक प्रमुख मंडळांचा सहभाग होता. उत्सवामध्ये बालकांसाठी शालेय शिक्षणोपयोगी गिफ्ट्स, महिला भगिनींसाठी विशेष बक्षिसं तर दहीहंड्या विजेत्या मंडळांसाठी श्रीकृष्ण मूर्ती आणि आकर्षक पारितोषिकं देण्यात आली आहेत. यावेळी गोकुळाष्टमीच्या निमित्तानं संगमनेर शहरामध्ये भक्तिभाव, पारंपरिक साजरेपणा आणि जल्लोषाचं वातावरण दिसून आलंय. संगमनेरकरांच्या युवकांमध्ये अमाप ऊर्जा शक्ती आहे. त्यांना नेहमीच आपलं कौशल्य दाखवण्यासाठी आणि समाजकार्यामध्ये सहभागी होण्यासाठी व्यासपीठ मिळालं पाहिजे. याच भावनेमधनं संगमनेरच्या विकासासाठी सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तमपणे कार्यरत असणारी I love Sangamner ही संस्था आपण शहरामधील युवक, महिला आणि बालकांना एकत्र आणून सामाजिक सांस्कृतिक जडणघडणीमधनं समाजबंधन अधिक मजबूत करत आहोत. शावी शेख, C 24 तास, संगमनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.